श्री स्वामी समर्थ घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी करा हे अकरा उपाय आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशे नसावे झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे म्हणून ही काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे कारण मीठ समुद्रात असते लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा ते खाली पडू देऊ नये सायंकाळीच म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत मीठ झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नयेत त्याचप्रमाणे दही ताक लोणी दूध या वस्तू गाईपासून प्राप्त होतात गाय ही लक्ष्मी आहे म्हणूनच या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नयेत मावळल्यानंतर घरातील कचरा भाजीपाला व इतर वस्तू उखेरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नयेत बंदघड्या घरात लावू नये कारण त्याने आपली प्रगती थांबते लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ हळद आणि गोमूत्र टाकावे हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते घराच्या मुख्य दरवाजाचा उमरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आपल्या घरातील देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत ते कपडे जाळून टाकावेत असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्र लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठेच जात नाहीत त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहील आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचं आसनस्थ असलेला फोटो असावा आपल्या घरातील स्त्री रूपी लक्ष्मीचा आदर करावा मग ती आपली आई बहीण बायको मुलगी कोणीही असू शकते घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते या सर्व उपायांबरोबरच एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे धन्यवाद